माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सध्या विरळ पावसाची परिस्थिती आहे आणि ती राहणार अशा प्रकारचा अंदाज आपण सकाळी दिलेला होता. सध्या आपण महाराष्ट्रामध्ये बघतो धुळे, नाशिकच्या काही भागामध्ये, अहमदनगरच्या दक्षिणी भाग, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात आज सध्या पावसाळी वातावरण आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आज हलक्या स्वरूपात पावसाचं वातावरण तयार झालं आहे. मात्र हे पावसाळी वातावरण थोडं वाढण्याची शक्यता रात्री आहे. संध्याकाळचा व्हिडिओ आपण 3 दिवसाचा किंवा 48 तासाचा घेत असतो. आज आपण 3 दिवसाची माहिती बघणार आहोत. GFS मॉडेलमध्ये उद्याही विरळ पावसाची शक्यता आहे. आपण 19 तारखेला वातावरणात बदल बघतो. महाराष्ट्रातील पाऊस तसा विरळच आहे, परंतु दक्षिण भारताच्या दिशेने म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वातावरण निर्मिती होते आहे. बरेच हवामान तज्ज्ञ हे मान्सून वेळेच्या अगोदर येईल अशा प्रकारच्या चर्चा करतायत, परंतु आपल्याला स्पष्ट आपण सांगितलेलं आहे 21 तारखेपासून 24 तारखेच्या दरम्यानच मान्सून हा अंदमानात येणार आहे. तर 31 तारखेपासून 4 तारखेच्या दरम्यानच तो केरळात येणार आहे. मान्सूनला अनुकूल अशा प्रकारचं वातावरण दोन्ही समुद्रांमध्ये 20 तारखेपासून सुरू होणार आहे. स्कायमेटने महाराष्ट्रातील पावसाची उघडीप दाखवली आहे. उद्या देखील तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहील, मात्र दोन्ही समुद्रात वातावरण बदलत आहे. एक वादळी परिस्थिती 19 तारखेपासून केरळ ते दक्षिण अंदमानापर्यंत पोहोचणार आहे. हिचा प्रभाव उत्तरेला सरकत 20 तारखेपासून प्रभावी पडेल. त्यामुळे खऱ्या अर्थाने मान्सूनसाठी पूरक वातावरण 20 तारखेलाच बनत आहे. स्कायमेटनुसार 21 तारखेला महाराष्ट्रामध्ये, स्कायमेटनुसार 21 तारखेला अंदमानात मान्सूनसाठी अनुकूल स्थिती असून 21 ते 22 तारखेच्या दरम्यान अंदमानात मान्सून दाखल होईल असा अंदाज आहे. ECMWF मॉडेलने देखील महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. 19 तारखेला दोन्ही समुद्रात वातावरण बदलत आहे, मात्र फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असणार नाही.
20 तारखेला देखील दोन्ही समुद्रात मान्सूनसाठी पोषक स्थिती बनते. 21 तारखेला ते अंदमानाच्या दिशेने दक्षिण अंदमानात प्रवेश करेल आणि त्यामुळे साधारण 21-22 तारखेला अंदमानात नियमित तारखेप्रमाणेच मान्सून दाखल होईल.
सध्या आपण बघतो की या मॉडेलमध्ये नाशिकच्या काही भागात, धुळ्याच्या काही भागामध्ये, सातारा पुण्याच्या काही भागामध्ये, अहमदनगरच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण झालेले आहेत. आपण बघतो मालदीवसहित दक्षिण अंदमानापर्यंत मोठी पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. ऑस्ट्रेलिया आणि चीनच्या समुद्रातून किंवा प्रशांत महासागराच्या दिशेने देखील काही वातावरण बंगालच्या उपसागराच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे हिंदी महासागरात आणि प्रशांत महासागरात देखील मान्सूनला पूरक वातावरण तयार होत आहे. वादळी परिस्थिती संदर्भात आपण थोडक्यात अंदाज घेणार आहोत. समोर आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये 22-23 तारखेच्या दरम्यान वेगवान वारे बंगालच्या उपसागरामध्ये अरबी समुद्रातून प्रवेश करणार आहेत आणि त्यातून एक म्यानमारच्या दरम्यान वादळी परिस्थिती निर्माण होईल. वाऱ्यांचा वेग वाढेल. भारतीय भूभागावर देखील वाऱ्यांचा वेग या दरम्यान वाढणार आहे. म्हणजे वातावरण बदलेल. हे मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण आहे, परंतु भारताच्या विरुद्ध दिशेने हे संपूर्ण वातावरण सरकत असल्यामुळे मान्सूनला पुढे सरकण्यास थोड्या मर्यादा येऊ शकतात की हे वातावरणच मुळात पूर्व भारताकडे सरकणार असल्यामुळे मान्सूनची पूर्वशाखा ही जलद गतीने सक्रिय होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. त्यामुळे अंदमानातून मान्सूनचा पुढचा प्रवास जर चक्रीवादळ पूर्व भारताकडे सरकलं तर गतिमान पद्धतीने होऊ शकतो. उद्या जळगाव 42 अंश, अकोला 40, तर इतरत्र 40 अंशापेक्षा कमी तापमान राहण्याची शक्यता आहे. 21 तारखेचा जळगावचा 47 अंश सेल्सिअसचा तापमानाचा अंदाज मात्र अजून कायम आहे. पुढील 10 दिवसाचा धावता अंदाज आपण जर एकत्रित स्वरूपात घेतला तर केवळ सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर दक्षिण भागातच पावसाची शक्यता आहे. अधूनमधून विरळ स्वरूपात महाराष्ट्रात काही विभागात पावसाळी परिस्थिती निर्माण होत असली तरी तिचा प्रभाव हा उद्यापासून कमी होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी विरळ स्वरूपात हे वातावरण तयार होत राहणार आहे. 19 तारखेलाही थोडंफार वातावरण पश्चिम महाराष्ट्रात असू शकतं, परंतु एकूणच महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव मात्र आता कमी होतो आहे.
मान्सूनसाठी पूरक स्थिती निर्माण होऊ लागली आहे. वादळी परिस्थिती आणि मान्सूनचे वारे बंगालच्या उपसागराकडे सक्रिय होऊ लागले आहेत. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रावर तयार होत असलेलं वातावरण काही दिवस कमजोर राहण्याची शक्यता आहे. जसं मान्सूनचं वातावरण पुढे सरकेल तसं महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. साधारण 26 तारखेपासून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण आणि पावसाची परिस्थिती निर्माण व्हायला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागरातील संभाव्य वादळी परिस्थिती ही म्यानमार थायलंडच्या दिशेने न सरकता ती पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता असल्यामुळे मान्सूनची पूर्वशाखा गतिमान होण्यास मदत होईल. जशी ही वादळी परिस्थिती पुढे सरकल्यानंतर महाराष्ट्रावरून अरबी समुद्रातून वारे खेचले जातील, त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते आणि त्याच दरम्यान अरबी समुद्रातील मान्सूनचं वातावरण देखील पुढे सरकेल. त्यामुळे एकूणच मान्सूनचा पुढचा प्रवास वादळाची दिशा बदलत असल्यामुळे गतिमान होऊ शकतो. आपण बघतो महाराष्ट्रावर 998 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब, तर पश्चिम बंगालच्या दरम्यान 996 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब तयार होतोय. ही बदलती वातावरणातली लक्षणं आहेत. त्यामुळे आपला अंदाज यापूर्वी आपण सातत्याने सांगितला आहे की मान्सून हा वेळेतच येईल, फार उशिराही येणार नाही किंवा फार लवकरही येण्याची शक्यता नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.